चार एकरच गेलेली आमची पण पूर्ण आठ एकर एक काढलेली तर ती आमच्या नावी करून देण्यात यावा हे सगळं त्यांना आम्ही पुरावे देऊन पैशाच्या मागणीसाठी त्यांनी आम्हाला ही वेळ इथं आणलेली आम्ही वीस दिवस झालो ऑपरेशन माझा नवरा आणि माझ्या सासरा ओपरेशनला बसलेली पण त्यांनी काही दखल ना घेता आज मला त्याच्यामुळे यांना न्याय मिळण्यामुळे मला सरासरी डिझेल वतून घ्यायची वेळ आलेली आत्महत्या आणि आमचा सात नाही मिळाला इथे आमचं कुटुंब पूर्ण आत्मदान करणार खऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे आम्ही अल्म बोलणार कोण हे फक्त पैशाच्या मागणीसाठी आमची दिशा करायला हे चुकीचे जुन्याचे हे काही नाही फक्त आमचं म्हणणं काय आहे साधारण का आमची कटलूट माणून देण्यात आमचा मुद्दा एवढाच आहे बाकी आम्हाला पंचायतीच घेणं नाही

शिवाय पर्याय नाही म्हणजे याचा अर्थ हे लोक आम्हाला मजबूर करावे लागले जबाबदार ठरून या प्रशासनाला आम्हाला कोणाला जर आमच्या माग खर खर जर उभा राहून जर न्याय द्यायचा असेल तर आम्हाला जबाबदार धरून आम्हाला न्याय मिळा हीच आमची विनंती आहे तुम्हाला आमची एकोणीसशे ब्याण्णव ला कटलेली पण एका मिनिटात कटली आमच्या याच्या ताब्यात आज तिला जमीन आहे ती परस्पर

दादांचा मुद्दा आमचे चार एकर आज रोजी आमच्या ताब्यात यांनी काठी आमची चार एकर संपादित झालेली हरकत नाही संपादित झालेली महाराष्ट्र शासन याच्यामध्ये जमीन गेली महाराष्ट्र शासन जमीन घेतली आठ एकर आणि आमची गेली चार एकर चार एकर गेली आमची जमीन यांनी आमचं वीस तिरचाळीस फेर नंबर ह्या नंबर पूर्ण बापूराव गावची मिरपूरची जमीन काटली का काढली आमची गेली चारच एकर आठ एकरचा काय फेर घातला वीस शंभर गावची मिरपूरची जमीन तयार जाऊन सात तशीच राहून पुन्हा जमीन तशी ठेवून परत शासनाची पहिले फसवणूक केली आणि दोन नंबर आमची गेली लक्षात काय येणार हे आमची आम्हाला जमीन आमची आम्हाला न्याय जाणार नाही आम्ही सात बारा घेऊन जाणार अरे भाऊ बापर कुठे हे आमचे वडील शासरे मी झाले उपसेनाने बसलेले